सर्वांना नमस्कार. महिला तक्रार निवारण समिती इतिवृत्त लेखन नमुना माहे फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या प्रोसिडिंगमध्ये कोणकोणते ठराव असावेत ते आपण या व्हिडिओमार्फत पाहणार पाहणार आहोत. व्हिडिओच्या सुरुवातीला सुनील बोळे या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. सुरुवातीला सभा क्रमांक नऊ, दिनांक, वार, स्थळ लिहिणार आहात. आज दिनांक रोजी शाळा येथे महिला तक्रार निवारण समितीची सभा अध्यक्षा यांच्या अध्यक्षतेखाली सभा संपन्न झाली. सभेला पुढील सदस्य उपस्थित होते. अनुक्रमांक, सदस्याचे नाव, सही आणि खाली क्रमांक टाकून आपण सदस्यांची नावे लिहिणार आहात आणि पुढे सह्या घेणार आहात. यानंतर वरील सर्व सदस्य उपस्थित झाल्यानंतर अध्यक्षा यांच्या अध्यक्षतेखाली महिला तक्रार निवारण समितीची सभा संपन्न झाली. सुरुवातीला सर्वांचे स्वागत केले आणि विषयपत्रिकेचे वाचन करून चर्चेअंती पुढील ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आले. विषय क्रमांक एक, मागील सभेचे इतिवृत्त वाचून मंजूर करण्याबाबत. ठराव क्रमांक, मागील सभा दिनांक रोजीचे इतिवृत्त वाचन केले असता त्यावर चर्चा होऊन कोणताही बदल न सुचवल्याने ते आहे तसे मंजूर करण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक दोन, सुरक्षित शाळा परिसर उपक्रमाबाबत. ठराव क्रमांक, शाळेतील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने शाळा परिसर सुरक्षित असणे गरजेचे असते. यात शालेय परिसरात सी सी टी व्ही, स्वतंत्र स्वच्छतागृह, पुरेशी प्रकाश व्यवस्था, सूचना पेटी, तक्रार पेटी, अभ्यागत रजिस्टर, ऑनलाईन तक्रार प्रणाली अशा विविध बाबींचा आढावा घेण्यात आला असता चर्चेअंती शालेय परिसरात व शाळेत सुरक्षिततेच्या दृष्टीने सर्व बाबी चांगल्या प्रकारे कार्यान्वित असल्याने सर्वानुमते समाधान व्यक्त करण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. पुढील विषय. विषय क्रमांक तीन, विद्यार्थिनींसाठी मार्गदर्शन सत्र राबवण्याबाबत. ठराव क्रमांक, विद्यार्थिनींचे मानसिक आरोग्य व ताणतणाव यावर मार्गदर्शन सत्र आयोजित करणे गरजेचे आहे असे सांगितले असता यावर चर्चा होऊन चर्चेअंती महिला शिक्षिका व विद्यार्थिनींना मानसिक आरोग्याबाबत जागरूकता निर्माण करणे तसेच शालेय जीवनातील ताणतणावावर मात करण्यासाठी मार्गदर्शन सत्र पुढील आठवड्यात आयोजित करण्यात यावे असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, आपल्या शिक्षक मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील विषय.
सक्षमतेचे समतेचे प्रशिक्षण आयोजित करण्याबाबत ठराव क्रमांक शाळेतील वातावरण पुरुष शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच महिला शिक शिक्षिका विद्यार्थिनी यांचे महिला सक्षमीकरण व लैंगिक समानतेबाबतचे प्रशिक्षण आयोजित करण्याबाबत चर्चा केली असता चर्चेअंती शाळेतील महिला शिक्षिका विद्यार्थिनी व पुरुष शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांची संयुक्त सभा घेऊन लैंगिक समानता, स्त्री पुरुष समानता व महिलांचे सक्षमीकरण याबाबतचे मार्गदर्शन सत्र आयोजित करण्यात यावे. यासाठी तज्ज्ञ मार्गदर्शकांना निमंत्रित करून कार्यशाळा आयोजित करण्यात यावी असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक पाच, जानेवारी महिन्यातील तक्रारींचा आढावा व तक्रारपेटी उघडण्याबाबत ठराव क्रमांक मागील माहात प्राप्त झालेल्या तक्रारी, तक्रारींची चौकशी, केलेली कार्यवाही व तक्रारींचा निकाल याबाबत चर्चा करण्यात आली असता मागील जानेवारी महिन्यात एकही तक्रार प्राप्त झाली नसल्याचे सांगण्यात आले. त्यानंतर तक्रारपेटी सभेच्या दिवशी सर्वांसमक्ष उघडली असता तक्रारपेटीत कोणत्याही प्रकारची तक्रार आढळून आली नाही. एकंदरीत शालेय वातावरण आनंददायी, भीतीविरहित असल्याचे सांगण्यात आले. तसेच तक्रार आल्यास गोपनीयतेने हाताळण्याचे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. पुढील विषय विषय क्रमांक सहा, महिला दिन साजरा करण्याबाबत ठराव क्रमांक पुढील महिन्यात आठ मार्च रोजी महिला दिन आहे. त्यानिमित्ताने महिला दिन साजरा करण्याबाबत चर्चा केली असता चर्चेअंती महिला दिनानिमित्ताने माता पालकांसाठी रांगोळी स्पर्धा, फनी गेम, कथाकथन स्पर्धा तसेच तज्ज्ञ मार्गदर्शकांना निमंत्रित करून व्याख्यान आयोजित करण्यात यावे असे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक सात,
ऐनवेळेचा विषय. ऐनवेळीचा कोणताही विषय नसल्याने अध्यक्षांच्या परवानगीने सर्वांचे आभार मानून सभा संपल्याचे जाहीर करण्यात आले.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.